अध्यक्ष महोदय, हा या वर्षीचा दुसरा अंतिम अर्थसंकल्प आहे. आता दुसरा अर्थसंकल्प सादर करण्याची काय गरज होती मला काय समजत नाही, कारण निवडणूक झाल्यानंतर पुन्हा एक नवीन सरकार हे डिसेंबरमध्ये किंवा नोव्हेंबरमध्ये नवीन अर्थसंकल्प मांडणार आहे.
अगोदरच घेतो आपण.
म्हणजे तीन तीन अर्थसंकल्प आपल्याला या विधानसभेसमोर सादर होणार आहेत. आता हा जो दुसरा अंतरिम अर्थसंकल्प आहे, अध्यक्ष महोदय, हा फक्त निवडणुकीपूर्वी काही सवंग लोकप्रियतेच्या घोषणा करण्याकरता केलेला आहे, हे अगदी स्पष्ट आहे. त्यामधली एक महत्वाची घोषणा मध्य प्रदेशमधून आपण आयात केली, तिथं काहीतरी चांगला निकाल लागला असं वरून सांगितलं गेलं, म्हणून ती योजना इथं आणायचा प्रयत्न केलेला आहे. महिलांना काही मदत मिळाली तर काही हरकत नाही. आमच्या जाहीरनाम्यामध्ये 1500 नाही तर वर्षाला 1 लाख म्हणजे दर महिन्याला 8,500 रुपये आम्ही काही गरीब महिलांना देऊ अशी आमच्या जाहीरनाम्यातली घोषणा होती. आमचं सरकार आलं नाही, पण आता विधानसभेच्या जाहीरनाम्यामध्ये पुन्हा आमची ती घोषणा असणार आहे. त्यामुळे आता काय झालंय की लोकसभा निवडणुकीमध्ये दारुण पराभव झाल्यामुळे आता काय करायचं विधानसभेला जाताना, तर आपण काहीतरी पैशाचं वाटप केलं पाहिजे, म्हणून या 2-3 घोषणा केलेल्या आहेत.
हे खालच्या ह्याच्यातले.
काय हरकत नाही, लोकांच्याकडूनच मिळवलेले पैसे लोकांना परत मिळाले तर त्यामध्ये काही हरकत नाही. परंतु अध्यक्ष महोदय, महाराष्ट्राच्या अर्थव्यवस्थेबद्दल मला गंभीर चिंता आहे. आम्ही फक्त सूक्ष्म अर्थव्यवस्थेबद्दल, मॅक्रो इकॉनॉमीबद्दल काही मुद्दे मांडणार आहे, फार खर्चात वगैरे काही जाणार नाही. एक गोष्ट निश्चित आहे, या लोकसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्रातल्या जनतेनं फोडाफोडीच्या राजकारणाचा, सत्तेच्या आणि पैशाच्या गैरवापराचा विरोध केलेला आहे आणि त्याविरुद्ध स्पष्ट कौल दिलेला आहे. आता विधानसभा निवडणुकीमध्ये तशाच प्रकारचा निकाल लागणार आहे, आता काहीतरी केलं पाहिजे, म्हणून हा अंतरिम अर्थसंकल्प, आणि त्यामुळे याला फार गांभीर्याने घ्यायची गरज नाही. परंतु या निमित्तानं महाराष्ट्राची जी अर्थव्यवस्थेची सद्य परिस्थिती आहे त्याचं गंभीर अवलोकन केलं पाहिजे. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्राची सद्य परिस्थिती काय आहे, अर्थव्यवस्थेची सद्य परिस्थिती काय आहे, तर अर्थव्यवस्थेचं जर आपल्याला हेल्थ पाहिजे असेल तर त्याकडे राज्याच्या दरडोई उत्पन्नाकडे आपण पाहिलं पाहिजे. आज राज्याचं दरडोई उत्पन्न काय आहे, वार्षिक दरडोई उत्पन्न काय, या सभागृहामध्ये जो महाराष्ट्राचा आर्थिक पाहणी अहवाल सादर केला गेला त्यामध्ये सांगितलं गेलं की यावर्षी महाराष्ट्राची परिस्थिती घसरलेली आहे, गुजरात आपल्या वर गेलेला आहे, गुजरात 5व्या क्रमांकावर आहे, महाराष्ट्र 6व्या क्रमांकावर गेलेला आहे. पण अध्यक्ष महोदय, खरं नाही, आर्थिक पाहणी अहवालामध्ये सभागृहाची आणि महाराष्ट्राच्या जनतेची दिशाभूल केलेली आहे. महाराष्ट्राचं वार्षिक दरडोई उत्पन्न 11व्या क्रमांकावर आहे, 6व्या नाही. ही माहिती, याला काय पुरावा आहे? मी काय राजकीय बोलतोय का? अध्यक्ष महोदय, दरवर्षी या महिन्यामध्ये जुलैमध्ये केंद्र सरकारची स्टॅटिस्टिक्स आणि प्रोग्राम इम्प्लिमेंटेशन मिनिस्ट्री, सांख्यिकी आणि कार्यक्रम अंमलबजावणी मंत्रालय हे आपल्या देशातल्या 33 राज्यांच्या दरडोई उत्पन्नाचा आलेख प्रस्तुत करतो. आता यावर्षी 2-3 आठवड्यामध्ये तो येईल 24चा आकडा, पण माझ्याकडे 2300 आकडे आहेत आणि सरकारने ते 2023चे केंद्र सरकारच्या, मोदी सरकारच्या, मोदींचे आकडे ते आमचे नाहीत, मोदी सरकारच्या 33 राज्यांच्या दरडोई उत्पन्नाचा आलेख आहे तो बघा. त्या आलेखामध्ये अध्यक्ष महोदय महाराष्ट्राचा 11वा क्रमांक आहे. आणि मी अर्थमंत्र्यांच्याकडून अपेक्षा करतो की या अहवालावर आपण टिप्पणी करावी. आर्थिक पाहणी अहवालामध्ये महाराष्ट्राचा 6वा नंबर आहे म्हटलेला आहे, पण 11वा नंबर आहे. आता मग कुठले आकडे चुकीचे आहेत? मोदींचे आकडे चुकीचे आहेत का राज्य सरकारचे आकडे बरोबर आहेत हे सांगितलं पाहिजे. राज्याच्या अर्थव्यवस्थेचा आर्थिक विकास दर काय आहे, कारण तो सूचकांक आहे आपल्या अर्थव्यवस्थेच्या आरोग्याचं, अर्थव्यवस्थेच्या परिस्थितीचं. अध्यक्ष महोदय, बजेट कागदपत्रामध्ये जे काही मध्यम मुदतीचं राजकोषीय धोरण आणि त्याची व्यवहाररचना हे जे कागदपत्र सादर केले त्यामध्ये स्पष्ट म्हटलेलं आहे आणि त्या कागदपत्रामध्ये प्रत्येक राज्याला पुढच्या 3 वर्षाची आपली आर्थिक रणनीती घोषित करावी लागते, केंद्र सरकारला द्यावी लागते. आपल्या राज्यानं यामध्ये केलेली आहे, तो इथं अहवाल या ठिकाणी आहे.
किती वाजता चालू झालं?
अध्यक्ष महोदय, त्या अहवालानुसार राज्याचा अत्यंत महत्वाचा आहे, राज्याचा चालू किमतीमधील विकास दर 5.56% आहे.
बाबांचं, पृथ्वीराज बाबांचं किती वाजता? किती वाजता टायमिंग? 4 8 मिनिट झाली.
तर चालू किमतीचा आणि स्थिर किमतीचा, स्थिर किमतीचा विकास दर काढायचा असेल तर चालू किमतीच्या विकास दरामधून इन्फ्लेशन रेट म्हणजे महागाई सूचकांक वजा करावा लागतो नाना.
1:30ला. लीड मार.
तो महागाई विशेषांक केंद्र सरकारच्या आकड्यानुसार आपल्या राज्यातला इन्फ्लेशन रेट, महागाई विकास सूचकांक 5.1 आहे. त्यामुळं 5.55% विकास दर आहे, त्यातून 5.1% मायनस केला तर राज्याचा खरा विकास दर 0.4% म्हणजे जवळजवळ शून्य आहे.
ही वस्तुस्थिती फार महत्वाची, फार चिंतेचा विषय आहे. आपण सगळ्यांनी मिळून ही परिस्थिती बदलली पाहिजे. सत्ताधारी विरोधक हा खरं करून चालणार नाही. परंतु अध्यक्ष महोदय, आपण या कूर्मगतीनं आपल्या अर्थव्यवस्थेचा विकास झाला तर मग ट्रिलियन डॉलर अर्थव्यवस्था कशी होणार आहे? ट्रिलियन डॉलर म्हणजे 10 अब्ज डॉलर, म्हणजे 1 लाख कोटी डॉलर म्हणजे 83,000 कोटी रुपये. आज आपली अर्थव्यवस्था 40 लाख कोटीवरून 42 लाख कोटीकडे गेलेली आहे. आता 42 लाख कडून 83 कडे जायला किती वर्ष लागतील? आणि जर आपला विकास दर जर 1% अर्धा टक्का असेल तर मी 2047 पर्यंत जिथं आपल्याला देशाला विकसित देश करायचंय तो होईल का?